आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ज्ञानराधा Multistate Cooperative Credit Society Limited Beed या संस्थेने हजारो लोकांना करोडोंचा गंडा घातला आहे. जालना जिल्ह्यात देखील सुमारे नऊशे गुंतवणूकदारांची फसवणूक करण्यात आली असल्याच्या तक्रारी आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांकडे करण्यात आल्या आहेत. या नऊशे गुंतवणूकदारांची सुमारे चाळीस कोटींची फसवणूक झाल्याची प्राथमिक माहिती पुढे आलेली आहे. फसवणूक झालेले गुंतवणूकदार हे बहुतांशी ग्रामीण भागातील आणि शेतकरी आहेत. त्यांनी शेती विकून कापसाचा आलेला पैसा आणि इतर मार्गाने जमा झालेला पैसा या क्रेडिट सोसायटीमध्ये ठेवला होता. एक हजारापासून ते तीस लाखांपर्यंतच्या ह्या वेगवेगळ्या रकमा आहेत. आजही अनेक गुंतवणूकदार या आर्थिक गुन्हा शाखेच्या दारात बसून तक्रारी लिहित आहेत. दरम्यान शुक्रवार दिनांक बारा रोजी रात्री आठ वाजता ज्ञानराधाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश ज्ञानोबा कुटे आणि संचालक आशिष पद्माकर पाटोदेकर यांना आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी बीड येथील कारागृहातून न्यायालयाच्या परवानगीने जालन्यात आणले आहे. त्यांच्याकडून उद्यापासून चौकशी केल्या जाईल. शनिवार दिनांक तेरा रोजी कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना न्यायालयात हजर केले जाणार आहे. रात्री आठ वाजता जालन्यात आणल्यानंतर लगेचच त्यांची वैद्यकीय तपासणीही करण्यात आली आहे आणि या तपासणीमध्ये दोघांच्याही तब्येती उत्तम असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. आर्थिक गुन्हा शाखेचे पोलीस उपाधीक्षक रमेश जायभये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्यासह समाधान तेलंगरे, गोकुळसिंग कायटे, चंद्रशेखर मांटे, ज्ञानेश्वर म्हस्के आणि वाहनचालक रामसिंग चव्हाण यांनी आज या दोघांना बीडहून आणण्याची जबाबदारी पार पाडली.